घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
आज या सभागृहामध्ये संपन्न झाली. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातनं सर्व सभासदांनी या सभेसाठी उपस्थिती दर्शवली आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या सर्वसाधारण सभेमध्ये सर्वात पहिली सभा घेण्याचा मान आज या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला प्राप्त झाला. आज खरं म्हणजे जिल्हा बँकेचा वर्धापन दिन सुद्धा आहे, महाराष्ट्र कृषी दिन सुद्धा आहे आणि म्हणून या बँकेचा पाया असणाऱ्या शेतकऱ्यांच्या उपस्थितीत आजची ही सभा खूप खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. अनेक सभासदांनी या ठिकाणी बँकेच्या विद्यमान संचालक मंडळाच्या कामकाजावर समाधान व्यक्त केलेलं आहे. या ठिकाणी 6,000 कोटी रुपयांच्या व्यवसायाचा टप्पा पूर्ण करून या जिल्हा बँकेने एक गरुड झेप घेतलेली आहे. याबद्दल सभासदांच्या माध्यमातून सभासदांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. नफ्याच्या बाबतीमध्ये जवळपास 116 कोटी रुपये नफा प्राप्त करून यावर्षी आम्ही उच्चांक गाठलेला आहे. आणि हे करत असताना या ठेवींमध्ये खरं तर राज्याच्या वेगवेगळ्या भागांमध्ये जिल्हा बँकांच्या माध्यमातून 8% जास्त व्याजाची किंवा ठेवींची वाढ झालेली नसताना सुद्धा सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची मात्र 360 कोटी रुपयाची ठेवींमध्ये घसघशीत अशा स्वरूपाची वाढ झाली आणि ही वाढ जवळपास 12.12% एवढी यावर्षी राहिलेली आहे. आणि म्हणून या सगळ्याच्या माध्यमातून जिल्हा बँकेचा पाया असणाऱ्या विकास सहकारी संस्था या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातनं या जिल्हा विकास संस्था संगणकीकृत करणं, तिथे योग्य दर्जाच्या सचिवांची निवड करणं आणि त्याचबरोबर त्यांच्या व्यवस्थापन खर्चामध्ये हातभार देणं आणि या सगळ्याच्या माध्यमातून विकास संस्थांच्या माध्यमातून कर्ज व्यवहारांची वाढ करून विकास संस्थांचा उत्पन्नात भर घालण्याच्या दृष्टिकोनातून आज महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यात आलेले आहेत. दुग्ध सहकारी संस्था, मच्छीमार सहकारी संस्था, गृहनिर्माण सहकारी संस्था अशा प्रकारच्या सहकारी संस्थांच्या माध्यमातून त्यांच्या त्यांच्या सभासदांना कर्ज उपलब्ध करून देणं किंवा बँकेच्या माध्यमातून वेगवेगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आज या सभेमध्ये निर्णय घेण्यात आलेले आहेत. बँकेच्या मार्च अखेरच्या सर्व आर्थिक पत्रकांना या ठिकाणी आजच्या सर्वसाधारण सभेने मान्यता दिलेली आहे आणि हे देत असताना या जिल्हा बँकेच्या पुढच्या वर्षीच्या उद्दिष्टासाठी जवळपास 7,000 कोटी रुपयांच्या व्यवसायाचं उद्दिष्टसुद्धा या ठिकाणी आज निश्चित करण्यात आलेलं आहे. आणि हे करत असताना या जिल्ह्यातल्या सगळ्या विकास सहकारी संस्था, सगळ्या पतसंस्था, विविध उद्योजक, सर्व हितचिंतक सभासद यांच्या सहकार्यातनं आम्ही हे उद्दिष्ट निश्चितपणे गाठू याची आम्हाला खात्री आहे. या जिल्ह्यातल्या सगळ्याच शेतकऱ्यांसाठी त्यांना योग्य दर्जाचे बियाणं, योग्य दर्जाची खतं उपलब्ध व्हावी, त्यांनी उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ मिळावी आणि त्याच्या माध्यमातून काही प्रक्रिया उद्योग या जिल्ह्यामध्ये उभं राहण्याच्या दृष्टिकोनातनं नव उद्योजकांसाठी सुद्धा काही योजना आम्ही आणण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि त्याचबरोबर केंद्र शासन, राज्य शासन, विविध महामंडळे यांच्या माध्यमातून सुद्धा इथल्या नव उद्योजकांना कर्ज पुरवठा करून नवीन उद्योजक उभारणं आणि त्याच्या माध्यमातून रोजगार निर्मिती करण्याच्यासाठी सुद्धा आम्ही सर्वजण प्रयत्न करतो आहोत. खरं म्हणजे या आर्थिक वर्षामध्ये जवळपास वेगवेगळ्या योजनांमध्ये 100 कोटी रुपयांपेक्षा जास्त कर्जाचे वितरण या जिल्ह्यामध्ये नवीन व्यवसायांसाठी करण्यात आलेले आहे आणि त्यामुळे आम्हाला खात्री आहे की याचे चांगले परिणाम हे येत्या वर्षभरामध्ये या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील आणि इथल्या प्रत्येक नागरिकाच्या उत्पन्नामध्ये वाढ होताना आपल्याला निश्चितपणे दिसेल.
या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा उत्पादित माल योग्य बाजारपेठेत जाण्याच्या दृष्टिकोनातनं कृषी उत्पन्न बाजार समिती, विकास सहकारी संस्था आणि जिल्हा आणि तालुका खरेदी विक्री संघ यांच्या माध्यमातनं इथल्या कृषी उत्पादित मालाची खरेदी करण्याच्या दृष्टिकोनातनं व्यवस्था उभारण्यासाठी जिल्हा बँक प्रयत्न करणार आहे. आणि याबरोबरच या जिल्ह्यातील ग्राहकांना, जिल्हा बँकेच्या ज्येष्ठ ग्राहकांना, महिलांना किंवा ग्रामीण भागातल्या ग्राहकांना त्यांच्या घरापर्यंत जाऊन डोअरस्टेप बँकिंगच्या माध्यमातून सोयीसुविधा देण्याच्या दृष्टिकोनातनं बँकेने पावलं उचलली आणि मागच्या एक वर्षभराच्या कारकिर्दीमध्ये जवळपास 43,000पेक्षा जास्त ट्रान्झॅक्शन ही या डोअरस्टेप बँकिंगच्या माध्यमातून झालेली आहे. याचा अर्थ की जिल्ह्यातल्या अनेक ज्येष्ठ नागरिकांना या सुविधेच्या बाबतीमध्ये विश्वास निर्माण झाला आहे आणि म्हणून बँक सखींची संख्या वाढवणं, बँकेच्या प्रतिनिधींची संख्या वाढवणं, बँकेच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या ग्राहकांच्या घरापर्यंत जाऊन त्यांना डोअरस्टेप बँकिंगची सुविधा देणं यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत आणि निश्चितपणे याचे चांगले परिणाम आम्हाला या सगळ्या व्यवसाय वाढीमध्ये दिसत आहेत. खरं म्हणजे जिल्हा हा भौगोलिकदृष्ट्या छोटा असताना या जिल्ह्यामध्ये मोठ्या सहकारी संस्था नसतानाही या सगळ्याच्या माध्यमातून जिल्हा बँकेने आज रत्नागिरी, रायगड यासारख्या आमच्यापेक्षा वयाने खूप मोठ्या असलेल्या जिल्हा बँकांना पुढे मागे टाकून आम्ही त्या ठिकाणी पुढे गेलो. याचं खरं श्रेय या जिल्ह्यातल्या सगळ्याच आमच्या ठेवीदारांना, आमच्या ग्राहकांना, आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना आणि सभासदांना त्या ठिकाणी याचं सगळ्याचं श्रेय जातं, हे मी आवर्जून या निमित्ताने सांगू इच्छितो. आदरणीय नारायणराव राणे साहेबांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी काम करत असताना या जिल्ह्यातल्या प्रत्येक नागरिकाचं उत्पन्न वाढलं पाहिजे आणि त्याच्या दरडोई उत्पन्नामध्ये भर पडली पाहिजे या दृष्टिकोनातून जिल्हा बँक उद्योजक उभारणी आणि उद्योजकांच्या व्यवसाय उभारणीसाठी आवश्यक ते सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून या उद्योजकांचं प्रशिक्षण असेल, नव उद्योजकांना मार्गदर्शन असेल किंवा त्यांच्या उत्पादित मालाचा चांगली बाजारपेठ मिळवून देण्यासाठी आवश्यक ते सहकार्य असेल, या सगळ्या गोष्टी पतपुरवठ्याबरोबरच निश्चितपणे करण्यासाठी कटिबद्ध आहे आणि त्याचा लाभ या जिल्ह्यातले अनेक नव उद्योजक घेत आहेत याचं आम्हाला समाधान आहे. आणि म्हणून सर्वसामान्य शेतकरी असेल, मच्छीमार असेल आणि त्याच्याबरोबर दुग्ध व्यवसायासारखा करणारा शेतकरी असेल, महिला, युवा या सगळ्यांबरोबरच विद्यार्थ्यांना सुद्धा सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातनं त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या वाटचालीमध्ये हातभार लावण्याच्या दृष्टिकोनातनं जिल्हा बँक म्हणून आम्ही सर्वजण प्रयत्न करतो आहोत आणि याच्यामध्ये आम्हाला सर्वांना यश येताना दिसतंय. आजच्या सर्वसाधारण सभेमध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री, बँकेचे विद्यमान संचालक यांना मंत्री झाल्याबद्दल आणि पालकमंत्री झाल्याबद्दल सर्वसाधारण सभेने अभिनंदनाचा ठरावसुद्धा पारित केलेला आहे. आणि याचबरोबर संचालक मंडळाने केलेलं चांगलं काम आणि त्याच्यामध्ये उत्पन्नात झालेली भरघोस वाढ, विकास संस्थांचं संगणकीकरण, दुग्ध संस्थांना केलेलं सहकार्य, दुग्ध संस्था दुग्ध व्यवसायामध्ये झालेली वाढ आणि त्याच्याचबरोबर महिला उद्योजकांना आणि महिलांना आर्थिक पुरवठा करून त्या ठिकाणी केलेला त्यांच्या व्यवसाय वाढीसाठी केलेलं सहकार्य आणि शैक्षणिक कर्जाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना केलेलं सहकार्य या सगळ्याच्या माध्यमातूनच या जिल्ह्यामध्ये नवउद्योजक उभारणीसाठी केलेले प्रयत्न या सगळ्याच्या बाबतीमध्ये आजच्या सर्वसाधारण सभेमध्ये अभिनंदनाचे ठराव पारित करण्यात आले. त्या सर्वसाधारण सभेने या संदर्भात एक विश्वास संचालक मंडळाच्या कामकाजावर व्यक्त केला, याबद्दल आम्ही मनापासून त्या सर्वांना धन्यवाद देतो, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो, जिल्हावासियांना सर्वांना धन्यवाद देतो आणि आपल्याला अपेक्षित असलेलं योग्य आणि उत्तम अशा प्रकारचं पारदर्शक काम या बँकेच्या माध्यमातून जिल्हावासियांसाठी करण्यासाठी आम्ही निश्चितपणे कटिबद्ध आहोत, एवढं या निमित्ताने सांगतो. धन्यवाद. सर्वसाधारण सभेमध्ये बँकेच्या सर्व सभासदांना 11% डिव्हिडंड देण्याचा निर्णय झाला आणि हा डिव्हिडंड ठराव झाल्यापासून पुढच्या 10 मिनिटांमध्ये त्यांच्या खात्यात जमा करण्यात सुद्धा आलेला आहे. 5,64,38,000 एवढी डिव्हिडंडची रक्कम आज सभासदांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेली आहे. सभासदांची संख्या एकूण 1400 वर काहीतरी आहे ना, 1438 सभासदांच्या खात्यात ही रक्कम जमा करण्यात आलेली आहे.